नमस्कार दोस्तांनो, आज मी काहीतरी लिहिलं आहे, ते तुमच्यासमोर मी वाचून दाखवत आहे. ते याप्रमाणे आहे. जुने पुराणे भंगारवाले, रद्दी पेपर लाओ, फुटली तगारी लाओ, भंगारवाले, असे तो ओरडत हातगाडी पुढे ढकलत होता. रस्त्याच्या बाजूला एका तरुणाचे घर होते. वय 40च्या आसपास असलेले, केस पिकलेले, अर्धे गळून गेलेले असा त्याचा अवतार होता. भंगारवाल्याचा आवाज ऐकला. तो आवाज ऐकताच तो घरातून बाहेर आला. काही कागदे पुढे करत तो म्हणाला, "याचे किती होईल?" भंगारवाल्याने अंदाजे वजन केले आणि म्हणाला, "याचे 8 रुपये होतील, पण मी तुम्हाला 10 रुपये देणार." "10 रुपये? अहो, हे माझ्या जीवनाची पूर्ण कमाई आहे. माझ्या महाविद्यालयातील प्रमाणपत्रे आहे, शाळेतील प्रमाणपत्रे आहे आणि त्याचे फक्त तू 10 रुपये देणार?" तो तरुण आश्चर्याने म्हणाला. भंगारवाला शांतपणे म्हणाला, "अहो साहेब, या शिक्षण व्यवस्थेने परीक्षा कशी द्यायची, परीक्षा कशी पास व्हायची हे शिकवले आहे, पण पैसे कसे कमवायचे हे मात्र त्याने शिकवले नाही. मग त्या प्रमाणपत्रांची काय काय फायदा, काय त्याचे महत्त्व? मलाच बघ, माझ्याकडे असे प्रमाणपत्रे नाही, पण तरी मी पैसे कमवत आहे. माझा व्यवसाय आहे. बोला, हे रद्दी देता का आता? आता मात्र 15 रुपये देतो." तो तरुण निरुत्तर झाला. त्याने ते कागदे देण्यास नकार दिला. भंगारवाला फुटलेल्या वस्तू द्या, रद्दी पेपर द्या असे ओरडत पुढे निघून गेला. आज तो तरुण जवळजवळ सर्व परीक्षा पास आहे, जसे TET, CTET, NET, B.Ed, D.Ed, MA. मात्र पैसे मात्र कमवत नाही. पैसे कमवत नाही म्हणजे आज तो बेरोजगार आहे. तो भंगारवाला निघून गेला. तो तरुण मात्र रस्त्याच्या बाजूला उभा राहून फक्त विचार करत उभा होता. हाच विचार करत होता तो तरुण की GR केव्हा येईल?